हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. सगळ्यांचा दिवस सुखाचा जावा आणि तुमच्या मागं माझा पण दिवस सुखाचा जावा. कारण मी आत्ता खूप आनंदात राहते आहे. मी डिप्रेशनमध्ये जात नाही. सगळे कालपासून आपले व्हिडिओ बघतात ते. एक नासका कांदा आला पण काल दोन तीन कमेंट वाईट केल्या आणि भर्रकेने चिमणी उडाली, कशी उडाली, बुरकेनी बाहेर निघून गेली. तर त्या नासक्या कांद्याला एकच सांगणार, सोमनाथ दरगुडे, तू किती ये माझ्या याच्यात घाण कमेंट करून जा, मला काही फरक पडत नाही. नासक्या, तू नासकाचे, तुझं घर नासलं, तू पण नासलंच. माझ्या का दादा अशी रेकॉर्डिंग आली तुझी की आयुष्यात तू विचार पण नव्हता करू शकत की माझ्या कशी रेकॉर्डिंग येईल. म्हणजेच तू, मी तर कालपर्यंत आठच बायकांची नावं घेतली, आज नववं रेकॉर्डिंग माझ्या आलेले ज्योती म्हणून. बदलापूर का कुठं ती ज्योती राहते वाटतं. कसं यायचं, काय यायचं, मग आल्यानंतर काय करायचं, तू किती जणांसोबत केलं, मी किती जणांसोबत केलं, तुझं हे बोलणं का रे? अरे तू बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे का भिकाऱ्याची जात आहे तुझी? का बुधवार पेठे जाऊन बसलाय तू? छिन्न चाली कशाला करतो? देशाचं रक्षण करतोय ना, किती बाय घेऊन हिंडतो. हं? त्या ज्योतीला काय विचारतो, तूने कितने लोगों के साथ किया? ती तिकडून म्हणते, नाही, मैंने सिर्फ मेरे हस्बैंड के साथ किया. मग तू काय म्हणतो, मैंने कितने लोगों के साथ किया वो तो मैं तुझे बताऊंगा. अरे कुत्र्याची तुझी अवलाद, नक्की तू नक्की एका आईनेच तुला काढलं का? का बरं बापानीच, एका बापाने तुला काढलं का? मला वाटतं नक्की तुला एका बापाने नाही काढलेलं बाबा. हे दिसतं दिसतंय सोमनाथ दरगुडे, तू नक्की दहा बापांपासून झालेला बैल दिसतोय बघा. काल एक त्या कोणीतरी कमेंट केली, हत्ती का तू? तू काय म्हणतो, तुझ्या याला जाऊन विचार. अरे तुझ्या बोलण्यावरून राक्षसा शरीराची भूक भागवण्यासाठी कुठं कुठं मरतोस. आणि मला म्हणतो माझ्यापासून भागलं नव्हतं, दोन पोर मारते तुझ्या बापाने काढली काय एकनाथ दरगुडे वरून? वय रे, किती नीच आहे रे तू बधीर. तुला नक्की एड्स होईन रे आजार, नक्की एड्स होऊन मरशील रे तू. चांगलं नाही मरायचं रे. मी मरते का तू मरते बघायला नाही थांबायचं. <coughs> मी मेले तर तू बघायला थांब, तू मेला तर मी बघायलाच थांबायची नाही. कसा मेला? चल मग आपण आता काय करू, तू मला म्हणतो ना खोटं बोलती तू, ही काय करती. आणि लोकांचं एक कमेंट असतात मला की ताई तुला रेकॉर्डिंग कुठून मिळालं, कसं मिळालं, काय मिळालं. मग सोमनाथ दरगुडे म्हणतो ती बकवास आहे. चला मग आपण ज्योतीचं रेकॉर्डिंग ऐकूया. हा काय म्हणतो, मी कसं करतो, सुट्टीला आल्यानंतर काय करायचं. चला मग आता मुस्कान झाली. वैशाली दरगुडेचं उद्या पुन्हा रेकॉर्डिंग येणार आहे. तिचा धीराला सगळ्या गोष्टी माहीत असतात, तिचा धीर काय काय बोलत होता, यांनी वस्तीवर कोणाचा कोणाला मारायचा प्लॅनिंग केला होता, सोमनाथ दरगुडे मला फोन केला, वस्तीवर कोणाचा ॲक्सिडेंट केला, हे आपण उद्याच्या ब्लॉग बघूया. पण आजचा ब्लॉग बघूया. ज्योती ह्या नावाचं नवीन टार्गेट आले आपल्या आज यूट्यूबला. चला.
हम जो बोले थे उसी को, और और ऊपर वाले को?
हाँ, वही बोलता है इधर.
हाँ,
बोलिए ना.
मम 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 को क्या बोलते हैं? मम को,
क्या?
ऊपर वाले चुच्ची को क्या बोलते हैं? चुच्ची को।
जब बोले ना वही बोलता है.
और हमारे वाले को, नीचे वाले को
इधर वही बोलता है.
क्या बोलता है?
जो बोले अभी.
आप बोलो ना,
हाँ,
आप बोलो ना,
हाँ, नहीं बोलेंगे.
बोलो ना, अरे बोलो।
आप ही को जो जो बोलना है बोलिए.
फिर वो क्या वजह से बात हो गई? आप बोलो ना,
हाँ
आप बोलो ना,
हाँ,
बोलो ना।
आप बोलिए रहे तो हम कल बोलेंगे.
आप कल बोलेंगे?
हाँ, हम कल बोलेंगे. आज आप बोलिए, कल हम बोलेंगे.
अच्छा
कल आपको बोलना नहीं पड़ेगा.
अच्छा,
हाँ,
मैं और किस किस के पास किया है क्या?
हम अपने बताएंगे फटाफट.
मैं मैं बोलूंगा, मैं पूछूंगा, वो बताओ ना। मैं और किसके किसके साथ किया है क्या?
हम बोल रहे हैं कल हम बताएंगे फटाफट, और आज बताइए आप फटाफट.
कि अरे अरे मैं बता रहा हूँ ना, मैं कितने लोगों के साथ किया आज तक,
हाँ, क्या है?
कितने लोगों के साथ किया? ओ?
हमको बोल रहे हैं?
हाँ हाँ, पूछ रहे हैं
बोलिए.
कौन कौन कितना बार किया? हम्म, हेलो, अरे मैं बोला किसके साथ किया?
हाँ,
आपके पति के साथ और किसी के साथ नहीं किया क्या?
सही नहीं.
कहीं नहीं किया अभी तक, कहीं नहीं? क्यों
ऐसे?
ऐसे नहीं किया? तो पति साल भर में आता है, उसके साल भर में एक बार आएगा, फिर तब तक क्या करोगी?
हाँ, ऐसे.
हाथ से
ऐसे?
ऐसे मतलब हाथ से,
नहीं नहीं नहीं.
हा, हाथ से फिर फिर कैसे
हाँ,
फिर कैसे करोगे?
कुछ भी नहीं,
करते नहीं।
कुछ नहीं.
और पति आने के बाद
हाँ?
और वो आएगा तो हेलो,
हम्म.
वो, वो आएगा तो करता है क्या? तो हेलो हेलो हेलो, अरे मैं बोला वो वो नहीं करता क्या?
हेलो हेलो, कौन?
पति पति
हाँ
करता है
हाँ,
डेली?
कौन सा?
कितना बार कितना बार? हाँ
हम्म,
बोलो कितना बार? ओ
अपने मन से।
तभी बोलो, एक या दो,
हाँ
एक या दो,
हाँ
दो,
हाँ
तीन,
हाँ हाँ
चार,
हाँ,
पाँच,
और
चार ही।
हाँ,
मैं तो दस बारह।
बाप रे।
हम्म
हाँ
दस या बारह.
हाँ, इतना
हम्म
बोलते इतना।
हाँ इतना बोल तो दिया ना, दस या बारह.
हाँ
कि आपसे होगा नहीं. हाँ
हम्म,
आपसे होगा नहीं,
हम्म, हो जाएगा।
नहीं होगा ना? हो जाएगा,
हम्म,
नीचे से पूरा फट जाएगा, फिर
हाँ
नीचे से फट जाएगा. हम्म एक रात में आ जाना, सुबह मिलेंगे, दो दिन रुकेंगे, फिर रात को रात को बैठा देंगे, फिर चले जाना वापस.
हाँ,
भागलपुर से भागलपुर से बस मिलेगी डायरेक्ट, ठीक है? हेलो हेलो, अरे मैं बोला वो भागलपुर से कितना दूर है?
बोलिए बोलिए।
भागलपुर से घर कितना दूर है? हम्म हेलो हेलो.
काय करायला पाहिजे सोमनाथ दरगुडे तुझं, तू मला सांग आता काय करायचं सांग, तूच सांग तुझ्या तोंडाने. मी काहीच तुला बोलणार नाही आता. तू मला आता काही मेसेज कर भिकारी, मी तुला घाबरत नाही आता. जे होईन ते होईल. तुझ्याकडून तर मला डिवोर्स घेणार नाही आणि तुला देणार पण नाही. तुला डिवोर्स द्यायचा असेल सगळे मा सगळं तू बोलायचं की बाबा ह्या गोष्टी मी केलेल्या आहे.
कळलं? बाकी मला तुझ्याशी काही मतलब नाही आहे. ते काय झाले आता तुझं नाव लागले मला, लग्न केले तुझ्याशी, तुझी दोन पोरं काढल्यात, त्यामुळे मोनिका सोमनाथ दरगुडे, सर्वेश सोमनाथ दरगुडे, हिंदवी सोमनाथ दरगुडे, ह्या भिकारड्या तुझी नावं लागली शेवटी माझ्या लेकरांना पण. तू किती नेचर आहे, किती तुझी प्रकरणं बाहेर काढू, माझं टेन्शन यायला लागलं तुझी प्रकरणं बघून बघून. आता हे बागलपूर का बागुलपूर कुठं आलं मला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. ही कोण ज्योती आहे तिला शोधा. नीच माणूस रे. नाही रे, तू एका आईचा नाही आहे, नक्कीच नाही. मला वाटलं होतं तू शहाणा अशी एका बाईसंग नाही, पण बघ की वस्तीवर झालं, उज्जैनचा मॅटर झाला, आता आपण एक किंदूरचं मॅटर घेऊ दोन दिवसांनी, तो एक होईल. परत आता हिचं काय हिचं नाव आहे निलेशाचं, थोड्या दिवसांनी आणू समोर. काय आपलं डोकंच चालत नाही बाबा सोमनाथ दरगुडे समोर या. तुम्ही सांगा मला, सबस्क्रायबर माझे जेवढे फ्रेंड आहेत तेवढे, काय करा बाई याचं याचं मला वाटते खालची जागाच कापून काढावा बा ह्या बाईलाची. हां, याचं खालची जागाच लय वळवळ करते का काय, पैसा एक वळवळ करते, याची नोकरीच गेली तर हा कोणून कमवून आणि हां किती दम आहे याच्यात भिकारड्याच्यात. याला याची बायको पोरं सांभाळता येत नाही आणि हा लागलाय टांगडांगडांगडांग करायला भंगारा. हे ज्योती नवीनच वादळ. मी सहज सगळ्यांना सांगते, तुम्ही मला म्हणता ना तुझ्याकडे रेकॉर्डिंग कुठून आली काय आली, मी आता तुम्हाला दाखवते काय माझ्याकडं खरं म्हणजे सगळ्यांना माझ्याकडे बघायचं होतं. हे आहे माझा पी डी एफ. हा पी डी एफमधून गेल्यानंतर मी त्याचं जे मेमरी कार्ड आहे ते माझ्या मोबाईलमध्ये हे हे सगळे रेकॉर्डिंग या, हे सगळ्या बायकांसंग रेकॉर्डिंग आहे. हे जेवढे रेकॉर्डिंग आहे ना तेवढ्या बायकांसंग याने शारीरिक संबंध केलेले एवढं सगळं. आणि तुम्हाला प्लस व्हिडिओ पण दाखवायचं म्हणलं तर आपल्याकडे त्याचे व्हिडिओ पण आहे, अल्बम पण आहे. हे सगळे त्याचे नागडे उघडे फोटो, सेक्सचे व्हिडिओ, हे सगळे आपल्याकडं. करायचं काय असलं बाईलाच हे ठेवायला लागत, गरज याची आपल्याला आता, कारण याला नीच माणसाला आहे ना कुठंतरी ना शिक्षा दिल्याशिवाय होणार नाही आपल्याला. त्यामुळे ना ते जेव्हा खालची जागा आहे ना कोणीतरी कोणत्या तरी बाईने कापली ना मग तो जागा होईल, तो जागाच यायचा नाही.
मम्मा आपण कुठे चाललो?
चला बोलू नेक्स्ट भागात. Bye bye.